मुंबई गोवा महामार्गावर तीन कार एकमेकांवर धडकल्या. mangaon नजीक कशेणे इथं झाला अपघात. सुदैवानं अपघातात कोणीही जखमी नाही. महामार्गावरील खड्ड्यांमुळे होत आहेत अपघात. एअरबॅग उघडल्याने प्रवासी बचावले. मुंबई गोवा महामार्गावर mangaon नजीक तीन कार एकमेकांवर आदळून अपघात झाला. सुदैवानं यात कुणीही जखमी झालं नाही. एअरबॅग उघडल्यामुळे प्रवासी बचावले. mangaon ते कोलाड दरम्यान महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे हा अपघात झाल्याचं स्थानिकांचं म्हणणे आहे. mangaon तालुक्यात कशेणे गावाजवळ मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर खड्डा पडलाय. त्यामुळे इथं वारंवार अपघात होतात. महामार्गावरील खड्डे तातडीने बुजवले नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
मुंबई गोवा महामार्गावर कोलाड ते कशेणे या रस्त्यावर जे धोकादायक खड्डे आहेत त्या संदर्भात आम्ही स्वतः शिवसेनेच्या माध्यमातून वारंवार जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत, त्यांना वारंवार सांगून सुद्धा ते या ठिकाणचे खड्डे बुजवत नाहीत. मी स्वतः मागच्या वेळेला हा जो धोकादायक खड्डा आहे हे सुद्धा मी त्यांना दाखवलं होतं आणि त्याच ठिकाणी आज ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला. सुदैवाने कोणाला गंभीर दुखापत झाली नसली तरी एअरबॅग उघडल्यामुळं तेथील जे प्रवासी आहेत ते सुखरूप आहेत, पण ते सुद्धा संतप्त आहेत, कारण वारंवार आम्ही सांगून सुद्धा हे खड्डे भरले जात नाहीत. आपण पाहिलं तर मागच्या एक महिन्यापूर्वी या ठिकाणी बायपासच्या कामाचं भूमिपूजन झालं, पण आम्ही त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की ते भूमिपूजनाचे सोहळे करण्यापेक्षा हे खड्डे बुजवा. आणि आम्ही आता त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि या प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्यांना इशारा देत आहोत, जर पुढील 8 दिवसात कोलाड ते कशेणे रस्त्यावरील जे खड्डे आहेत ते पूर्णपणे न बुजवल्यास शिवसेना उग्र आंदोलन करेल. वेळ पडली तर आक्रमक असा पवित्रा आम्ही घेऊ आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे वेळ आली तर त्यांचं कार्यालय सुद्धा फोडायला आम्ही कमी पडणार नाही, कारण हा प्रश्न हा फक्त या रस्त्याचा नसून या जनतेच्या जीवाचा प्रश्न आहे. गोरगरीब जी जनता या महामार्गावरून प्रवास करते त्याच्या जीवाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्ही हा शेवटचा इशारा देतोय, 8 दिवसात हा पूर्ण रस्ता सुरळीत केला नाही, पक्का डांबरी रस्त्याने सुरळीत केला नाही तर वेळ प्रसंगी या कंपनीचं आम्ही कार्यालय फोडून टाकू.
आपटली आणि पहिलीला पण त्याचं मार धक्क बसलं आणि एवढी जोरात आपटली खड्ड्यामुळे की त्यांचं एअरबॅग पण निघून गेलं. असा जर परिकरण राहील तर जीव जातील लोकांचं, तरी काय लोकांना सोय भेटणार नाही. त्याची काय सुविधा रोडाची जी ज्या कारणामुळे रोड बनवला जातो लोकांना त्याची सोय हो, पण ती वाटतं भेटायची एवढ्या लवकर अशी उम्मीद पण नाही, आशा पण नाही लोकांना. तर विनंती अशी आहे सगळ्यात पहिले की जो नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई ह्या कॉन्ट्रॅक्टरांनी ज्याच्या हद्दीमध्ये ह्या रोड आहे त्यांनी करावी. नंतर पुढच्या लोकांसाठी पण त्यांनी याचं खयाल करावं की कुणचं नुकसान नाही हो, कुणचा जीवापक्ष शुकर आहे की कुणाचा जीवाला नुकसान नाही झाला, पण गाडीचा लय मोठा नुकसान झालेला आहे.